जेवताना आपण दक्षिणेला तोंड करून जर जेवत असू तर नक्की काय घडतं? दक्षिणेचा दरवाजा किंवा दक्षिणेला फेस करून आपण ज्या वेळेला जेवत असतो त्यावेळेला लक्षात घ्या, दक्षिण दिशा ही यमतत्वाची दिशा आहे. दक्षिणेला म्हणजे नेगेटिव्ह मॅग्नेटिक पॉ पोल असलेली दिशा मानतो. मॅग्नेटिक पॉझिटिव्ह पोल जो आहे तो उत्तरेला आहे आणि नेगेटिव्ह पोल जो आहे तो दक्षिणेला आहे. जर तुम्ही नेगेटिव्ह पोलकडे तोंड करून सतत जेवत असाल ना, तर अन्न तुमचं जे आहे ते पचण्यास थोडंसं जड जाईल किंवा मानसिकता आपली चांगली नसते. आपण जसं जेवतो ना तेव्हा मानसिकता पण पॉझिटिव्ह असणं गरजेचं असतं. वास्तुशास्त्रात आपल्या मानसिकतेला फार आणि फार महत्त्व आहे. म्हणून कधीही लक्षात घ्या, आपण दक्षिणेला तोंड करून जेवू नका. जर दक्षिणेला तोंड करून जेवत असाल तर तुम्ही एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या, तुमची जेवताना वारंवार भांडणं होतात का? तुमची जेवताना वारंवार क्लेश होतो का? तर तुमच्या घरात कोण ना कोणतरी दक्षिणेला तोंड करून जेवत असणार आणि त्याच्यामुळेही भांडणं होत असणार. असं होत असेल तर तुम्ही तुमची बसण्याची जागा किंवा जेवताना बसण्याची जागा बदलून बघा, तुम्हाला नक्की फरक पडेल. धन्यवाद.